Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्हा माहिती कार्यालयाच्या अधिकारी संप्रदा बिडकर यांची सांगली जिल्हा माहिती अधिकारीपदी रुजू. 1 नोव्हेंबर 2022 साली सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी म्हणून रुजू झालेल्या संप्रदा बिडकर यांची आज मंगळवार दिनांक 4 जुलै रोजी सांगली जिल्हा माहिती अधिकारीपदी निवड झाली आहे व त्यांनी आज सूत्रे हाती घेतली आहेत. यावेळी सांगली जिल्हा माहिती अधिकाऱ्याच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. तर मावळत्या जिल्हा माहिती अधिकारी वर्षा पाटोळे यांची सातारा येथे जिल्हा माहिती अधिकारी पदावर बदली झाल्याने त्यांना जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीने आज निरोप देण्यात आला. नूतन जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर यांनी यापूर्वी सांगली येथे जिल्हा अधिकारी तसेच प्रभारी जिल्हा माहिती अधिकारी म्हणून कामकाज सांभाळले होते. त्यांनी माहिती अधिकारी म्हणून डहाणू, कोल्हापूर तर जिल्हा माहिती अधिकारी म्हणून बीड, सोलापूर येथे काम केले आहे. शासकीय सेवेपूर्वी श्रीमती बिडकर यांनी ETV Hyderabad, Lokmat Pune, Tarun Bharat Sangli, Yuva Sakal Solapur येथेही विविध पदावर कामकाज केले आहे.